नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. जानेवारी 2025. तर आपला पुढील हवामान अंदाज आहे शेतकरी मित्रांनो, मेन फोकस अंदाजाचं म्हणजेच 1 फेब्रुवारीपासून 1 फेब्रुवारी, 2 फेब्रुवारी, 3 आणि 4 फेब्रुवारीपर्यंत या आपल्या राज्यामध्ये 1 आणि 2, 3, 4 फेब्रुवारीला आपल्या राज्यामध्ये पाऊस आहे का नाही यावर मेन फोकस आहे. आणि एकंदर जर पाहिलं आपण तर थंडी जी आहे आपली तर संध्याकाळी थंडी राहणार आहे आणि दिवसा मात्र दुपारी मात्र थोडीफार उन्हामध्ये वाढ होणार आहे इथून पुढे आता. आणि जी थंडी जी आहे आता बोचरी थंडी सुरू होणार ज्यावेळेस की आपण म्हणजेच फेब्रुवारीमध्ये आपण जाताल की त्यावेळेस आता बोचरी थंडीला सुद्धा सुरुवात होईल. म्हणजे एकंदर पाहिलं आपण तर थंडी आता हळूहळू कमी होणार आहे. सूर्य जे आहे तो सूर्य आता आपला उत्तरायण व्हायला सुरुवात झालेली आहे. उत्तरायण सुरू व्हायला सुरुवात झाली आहे. 14 जानेवारीपासून सूर्य हा हळूहळू तो उत्तरायण सरकत असतो. त्यामुळे काय होतं की आपल्या देशामध्ये तापमान म्हणजे दक्षिणेकडून तापमानामध्ये वाढ होत होत जाते, ते उत्तरेकडे तापमानामध्ये वाढ होत जाते. आणि जूनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मे जूनमध्ये आपल्या राज्यामध्ये, आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये तापमानामध्ये मोठे टेम्परेचर होत जाते. तर आपला पुढील हवामान अंदाज पाहू. शेतकरी मित्रांनो, असे अनेक अंदाज आहेत की माझे की जे विपरीत अंदाज आहेत की विपरीत अंदाजसुद्धा एक अचूक अंदाज दाखवलेले आहेत. मी अचूक अंदाज आलेले आहेत हे तुम्हाला मी सांगण्याची गरज नाही, तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता. आणि खरं जर पाहिलं तर इथे जर पाहिलं तर सत्याला एवढा मोठा भाव, सत्याला इथं खरं भावच नाही आहे हे मला आज दिसतंय. कारण मी गेली 3-4 वर्षापासून सांगतो की मी जे अंदाज देत आहे त्यामध्ये अंदाज तुम्ही माझे अंदाज कुठले चूक आहेत ते प्रत्यक्ष दाखवा, तसं कोणीही दाखवायला तयार नाही. कारण खरं प्रत्यक्ष आणि व्हिडिओसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल व्हायला सुद्धा तयार नाहीत की जे आणि अंदाज जे आहेत ते प्रत्यक्ष अचूक आहेत असताना. आणि एकंदर जर पाहिलं आपण तर आपण एक जर पाहिलं तर मी जर अंदाज जर चुकीचा दिला असता तर माझे अंदाज अजून खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले असते. ही स्थिती इथलची ही स्थिती आहे मला असं वाटतंय. म्हणजे असं काय की आपल्याला जे आहे ते आपल्याला शेतकऱ्यांना प्रत्येक एक एक शेतकऱ्याला आपला अंदाज जे आहे तो आपला अंदाज आपल्या अंदाजापासून शेतकऱ्याचं भलं होईल हेच आपली अपेक्षा आहे. आणि प्रत्येकाची तशी अपेक्षा असते, पण अंदाज कितपत कळतं हा योग्य महत्त्वाचा असतो. ज्यावेळेस की आपल्याला अंदाज कितपत कळतात हे समजायला पाहिजे आपल्याला, मग जेणेकरून कॉपी पास होणं आणि अभ्यासामधून मार्क मिळवणे ह्यामध्ये खूप मोठा फरक असतो. तर शेतकरी मित्रांनो, 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारीला आपले बरेच जण सांगत आहेत की पाऊस येणार. यामध्ये पावसाची कुठलीही 1 फेब्रुवारी 2 फेब्रुवारीला पावसाची शक्यता नाही. त्यामध्ये फक्त वातावरणामध्ये फक्त टेम्परेचरमध्ये थोडेफार प्रमाणामध्ये टेम्परेचर वाढू शकते यामध्ये आणि अंशतः ढगाळ वातावरण होणार आहे. यामध्ये पावसाची शक्यता नाही आहे. एकंदर राज्यामध्ये 1 फेब्रुवारीला सुद्धा पावसाची शक्यता नाही, 2 फेब्रुवारीला सुद्धा पावसाची शक्यता नाही, 3 फेब्रुवारीला सुद्धा पावसाची शक्यता नाही. 4 फेब्रुवारीपर्यंत आपल्या राज्यामध्ये वातावरण कोरडे राहणार आहे. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी आणि कुठलेही म्हणजेच दुय्यम स्थितीमध्ये झाली आपले शेतकरी.
दुय्यम स्थितीमध्ये झालेली आहेत शेतकरी. म्हणजे एकंदर जर पाहिलं तर एकीकडे माझा अंदाज जर ऐकला तर ते म्हणते अनेक जणांनी अंदाज पावसाचा सांगितलेला आहे आणि ह्यांचा अंदाज पाऊस नाही म्हणून ते यामध्ये दुय्यम स्थितीमध्ये येऊ शकतो. पण तुम्ही एक जर पाहिलं तर तुम्ही मागचे अंदाज तुम्ही पाहू शकता की जे विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा मी अचूक अंदाज अनेक दिलेले आहेत तुम्हाला, जे की आपल्या हवामान अभ्यासक असतील किंवा मॉडेल असतील याच्या व्यतिरिक्त विपरीत अंदाज मी अचूक आले उतरलेले आहेत. हेच तुम्हाला मी मुख्य सांगू शकतो की पुढची ह्या अंदाजामध्ये कुठल्याही मी जरी माझे अंदाज अचूक जरी असले तरी मी अंदाजामध्ये कुठली गॅरंटी वॅरंटी नसते अंदाजामध्ये, त्यामध्ये सतत वातावरण बदलत असतं. पण जे पाऊस जे आहे तो म्हणजेच जे पाऊस सांगत आहेत की जे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस येणार, गारपीट होणार, हे असे जे सांगत आहेत की गारपीटसुद्धा होणार नाही आणि मोठा पाऊससुद्धा येणार नाही आणि कुठलेही असं की हरभरा काढणी यावा किंवा कांदा काढणी करून घ्या आणि पावसापासून नुकसान होईल अशी कुठलीही पावसाची शक्यता नाही 4 फेब्रुवारीपर्यंत. आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही चॅनल जरूर 2-3 व्हिडिओ पाहून किंवा मागचे सर्व व्हिडिओ पाहून तुम्ही बरेच जसे पाहता येईल तुम्हाला तसे त्या प्रकारे तुम्ही व्हिडिओ पाहूनच सबस्क्राईब करा. उगाच सबस्क्राईब सुद्धा करू नका. तुम्ही सबस्क्राईब करता आणि मागचे व्हिडिओ करून पाहूनच सबस्क्राईब करा किंवा तुम्ही अंदाज तुम्ही जर सबस्क्राईब करायचे राहिलेले असताल तर सबस्क्राईब करू शकता, कारण जेणेकरून तुमचा फुकट वेळ किंवा फुकट वेळ माझ्या अंदाजामध्ये जाऊ नये हेच माझी अपेक्षा आहे. आणि मला सुद्धा वेळ नसतो की जे व्हिडिओ काढण्यासाठी जास्तीत जास्त की जे की माझ्या शेतीमध्ये काम असते मला, पण मी शेतकऱ्यांना अचूक अंदाज देण्याचं मी काम कार्य करीत असतो. तर हा.